जर निवडणूक आयोगाकडून देण्यात येणारं ओळखपत्र नसेल किंवा गहाळ झालं असेल तर अशा वेळी काय करावं असाही प्रश्न काही मतदारांना पडतो. याबाबत निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे. maharashtra च्या माहिती संचालनालयाने मतदान ओळखपत्र नसेल तर ओळखीचा पुरावा म्हणून बारा पर्यायी कागदपत्रांची यादी जारी केली आहे. यामध्ये बारा कागदपत्रांचा समावेश आहे. यामध्ये आधार कार्ड, मनरेगा रोजगार ओळखपत्र, बँक किंवा टपालाच्या फोटोसह पासबुक, पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन, पॅन कार्ड, भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी दिलेलं स्मार्ट कार्ड, कामगार मंत्रालयाचं आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, केंद्र किंवा राज्य शासनाचं निवृत्ती वेतनाचे दस्तावेज, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेलं छायाचित्राचं ओळखपत्र, संसद सदस्य म्हणजे खासदार, विधानसभा विधान परिषद सदस्य म्हणजे आमदार यांचं अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयानं दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेलं विशेष ओळखपत्र या ओळखपत्रांचा समावेश आहे. ही ओळखपत्र जर असतील, यापैकी कुठलंही ओळखपत्र असेल तर तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन मतदान करू शकता.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.